नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. 16व्या शतकामध्ये अयोध्येत औदुंबर नावाचा एक ऋषी होऊन गेला. लोकसेवा, समाजसेवा, रुग्णांची सेवा, नित्योपासना आणि अतिशय प्रखर अशी तपस्या, त्यामुळे त्याला अगाध ज्ञान आणि दिव्यदृष्टी प्राप्त झाली होती. लोकसेवेमुळे त्याच्या सभोवताली भक्तांची अलोट गर्दी असायची. त्याचा जो भक्तवर्ग होता तो उभ्या भारतात पसरला होता. त्याला प्रचंड लोकप्रियता होती. औदुंबर साधू वृद्ध झाला, पण दिव्यदृष्टीमुळे त्याला नेमकं सारं काही कळायचं. पुन्हा एकदा आपण मानवजातीतच जन्माला यायचं आहे अशी त्याची मनोमन इच्छा होती. म्हणून शेवटच्या दिवसांमध्ये त्यांना आपल्या काही खास भक्तांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की मी अमुक एका तारखेला नक्कीच देवाघरी निघून जाणार आहे. त्यानंतर दुसरे दिवशी अमुक ठिकाणी माझा जन्म होणार आहे. एका डुकरिणीला 5 पिलं होतील, त्यापैकी ज्या पिलाच्या कपाळावर पांढरा डाग असेल तो मी असेल. अमुक ठिकाणच्या घाणीत माझा जन्म झालेला असेल. सभोवताली सारं काही दूषित वातावरण असेल, गटार असेल, घाणीचं साम्राज्य असेल, पण तरीही वाट काढत तुम्ही तिथे जाणं गरजेचं आहे. माझा जन्म त्या डुकरणीच्या ठिकाणी झाला की मला तिथून बाहेर काढायचं, पांढरा डाग असलेलं ते पिलू बाहेर काढायचं आणि त्या पिलाला मारून टाकायचं. म्हणजे पुढल्या काही दिवसात पुन्हा एकदा मी मानवजातीत जन्माला येईल. औदुंबर शास्त्रीचे सारेच भक्त, त्यांचे जे प्रमुख भक्त असतात ते कान देऊन हे ऐकतात आणि ठरल्या दिवशी औदुंबर शास्त्रींचा त्यांचा मृत्यू होतो. त्यानंतर दुसरे दिवशी ठरल्या ठिकाणी सारे भक्त जातात. तेव्हा खरंच एक डुकरीण 5 पिलांना जन्म देते.
त्यातलं जो पांढरा कपाळावर पांढरा डाग असलेलं पिलू आहे, ते पिल्लू हातात घेऊन त्याला जमिनीवर आपटून ठार मारण्यासाठी भक्त सरसावतात. पण ते जसे जवळ जातात तसं ते पिलू त्यांना सांगतं की मला ठार मारू नका, मला पुन्हा मानव जन्मात जायचं नाही, जन्माला यायचं नाही, मला आता या घाणीतच खूप छान वाटतं आहे, I am enjoying. मला या गलिच्छ ठिकाणी, या घाणीत, या गटाराच्या साम्राज्यामध्ये मला खूप छान वाटतं आहे, तुम्ही मला मारून टाकू नका. औदुंबर साधूचा तो आदेश निराश मनानं ते सारे भक्त परत निघून जातात. मित्रांनो, गेल्या 45 वर्षांमध्ये अनेक मंत्री, मुख्यमंत्री, राज्यमंत्री मी जवळून बघितले. त्यांच्याकडे जो आस्थापनेवर स्टाफ असतो, कर्मचारी असतात, त्यांच्यात आणि त्या औदुंबर शास्त्रीमध्ये, त्या साधूमध्ये कवडीचाही फरक नाही. म्हणजे नोकरीत येण्यापूर्वी किंवा मंत्र्यांकडे रुजू होण्यापूर्वी या मंत्री आस्थापनेवर रुजू होणाऱ्या साऱ्यांनाच माहीत असतं की उद्यापासून आपण घाणीत अडकणार आहे, आपल्या तोंडात आपल्याला कायम विष्ठा ठेवावी लागणार आहे. सुरुवातीला त्यांना कसंच वाटतं, पण त्यानंतर ते जेव्हा त्या मंत्री आस्थापनेवर रुजू होतात आणि त्यानंतर त्यांना तिथली ती जी घाण आहे ती अगदी मनापासून आवडायला लागते. अगदीच 4-2 चांगले सभ्य आणि सुसंस्कृत मंत्री आस्थापनेवर वर्षानुवर्ष काम करणारे सोडले, इतर सारेच सतत कायम आपल्या तोंडात विष्ठा ठेवणारे. म्हणूनच फडणवीसांनी ही घाण, ही विष्ठा त्या मंत्रालयातून, त्या मंत्री आस्थापनेपासून हाकलण्याचं ठरवलं आहे. आणि काही केल्या ते जुमानत नाहीत. अनेक मंत्र्यांना आपल्याकडची ही विष्ठा आपल्याच तोंडात ठेवायला मनापासून आवडत आहे. पण फडणवीसांनी त्यांना ठणकावलं आहे की खबरदार या पद्धतीच्या रॅकेटियर, फिक्सर, बदमाश, बदनाम, दलाल स्टाफचं नाव तुम्ही माझ्याकडे रेकमेंड केलं तर.
आणि फडणवीसांचं ते सांगणं म्हणजे एखाद्या हेडमास्टरचा तो हुकूम असतो, त्यामुळे बऱ्यापैकी सारेच मंत्री टरकले आहेत. म्हणजे मित्रांनो, जर मंत्री आस्थापनेवर माझ्यासमोर जी नावं आहेत ती जर फडणवीसांचा हुकूम न मानता त्या मंत्री आस्थापनेवर असतील तर श्रीकर परदेशी यांनी तातडीनं या साऱ्यांच्या ढुंगणावर लात मारून त्यांना तिथून त्यांची गच्छंती करावी. म्हणजे संजय राठोड मंत्री आहेत, त्यांच्याकडे प्रशांत वानखडे किंवा भरत गोगावलेंकडे सुरेश मोगल किंवा आशिष जयस्वालांकडे विजय गोसावी, हे तिघे जर त्या त्या मंत्र्यांकडे असतील तर फडणवीस साहेब तुम्हाला म्हणून सांगतो, नोकरीत, सरकारी नोकरीत रुजू झाल्या दिवसापासून हे तिघेही अतिशय भ्रष्ट असे स्वीय सहाय्यक किंवा खाजगी सचिव कधीही आजतागायत मंत्री आस्थापनेबाहेर गेलेले नाहीत. म्हणजे हेच ते सुरेश मोगल, भरत शेठ तुम्हाला सांगून ठेवतो की जर तातडीनं समजा तुम्हाला 1 कोटी 2 कोटी रुपये लागले तर सुरेश मोगल यांना सांगायचा अवकाश, ते घरी जातात आणि लगेचच आपल्या मंत्र्याला जेवढे पैसे हवे असतात ते आणून देतात. एवढी गडगंज संपत्ती सुरेश मोगल यांनी या मंत्री आस्थापनेवर कमावलेली आहे. विजय गोसावी किंवा प्रशांत वानखडे, बरं तुम्ही या तिघांकडे जर बघितलं तर असं वाटतं की हे सकाळी जेवतील आणि संध्याकाळी उपाशी राहतील. अतिशय गरीब स्वभावाचे, शांत, परंतु मनातून तेवढेच भ्रष्ट आणि आक्रमक. त्यामुळे या पद्धतीचे जर मंत्री आस्थापनेवर पूर्वीचे जुने नेहमीचे PA, OSD, खाजगी सचिव कार्यरत असतील तर त्यांना हुडकून काढणं गरजेचं आहे. किंबहुना जे माहितगार आहेत, जे नेहमी मंत्रालयात फिरतात, त्यांनी देखील मंत्री आस्थापनेवर करडी नजर ठेवण्याची गरज आहे. कारण सुरेश मोगल पद्धतीचे किंवा प्रशांत वानखडे पद्धतीचे हे बिलंदर त्यांची जर उद्या मंत्री आस्थापनेवर रुजू होण्याचे आदेश निघाले नाहीत तर आदेश न निघताही ते थेट मंत्री आस्थापनेवर काम करतात असा त्यांचा इतिहास आहे. त्यांना वेतनाची अजिबात गरज नाही, त्यांच्याकडे एवढी गडगंज संपत्ती आहे. त्यामुळे तेच ते नेहमीच्या चेहरे जर असतील तर त्याकडे साऱ्यांनी करडी नजर ठेवणं गरजेचं आहे. देवेंद्रजींचं त्यांच्या सभोवतालच्या माणसांवर किंवा ज्या अवतीभोवती असतात, त्यांच्या आवडते असतात, त्यांच्या मित्रपरिवारातले असतात, त्यांच्या नागपुरातले असतात, त्यांच्या कार्यालयातले असतात, पक्षाचे असतात, जे त्यांना आवडतात त्यांच्यावर फडणवीसांची बारीक नजर असते, करडी नजर असते. ज्या पद्धतीनं फडणवीस एखाद्याला जवळ घेतात, मोठं करतात, त्यानं जर त्यांच्या प्रेमाचा डिसॲडव्हान्टेज घेण्याचा प्रयत्न केला तर फडणवीस ज्याला डोक्यावर घेतलेलं असतं त्याला दाणकनं ढोंगणार आपटून मोकळं होतात. मित्रांनो, म्हणजे फडणवीसांकडे एवढी तंतोतंत माहिती असते की जेव्हा मंत्रिमंडळाचं खाते वाटप करण्यात आलं तेव्हा दुग्ध विकास खातं नेमकं कोणत्या मंत्र्याला द्यावं त्यांना हा प्रश्न पडला नाही. त्यांनी पुढल्या क्षणी ज्याला दुग्ध विकास साधायला आवडतो, ज्याची ख्याती आहे दुग्ध विकासाच्या बाबतीमध्ये, ज्याची मास्टरी आहे, हातखंड आहे, त्या अतुल सावे यांना त्यांनी दुग्ध विकास खातं हे सोपवलेलं आहे. मित्रांनो, असे काही मंत्री या मंत्रिमंडळात आहे की फडणवीसांना ते मनापासून आवडतात, म्हणूनच ते त्यांच्या बाबतीमध्ये अधिक कठोर आणि कणखर भूमिका घेतात. मध्यंतरी नाही म्हणायला उदय सामंत यांनी एक नाराजीचं पत्रक काढलं होतं, ज्याचा थेट आक्षेप किंवा नाराजी फडणवीसांवर व्यतीत होत होती. वास्तविक सामंतांनी ते करण्याची गरज नव्हती.
हे स्वतः उदय सामंत आणि किरण सामंत यांना देखील माहीत आहे, जे नेमकं चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा यांना माहीत आहे की सामंत आणि बावनकुळे या दोघांवर फडणवीसांचं मनापासून प्रेम आहे. म्हणूनच त्यांनी कुठल्याही टीकेचा, नाराजीचा विचार अजिबात न करता सामंतांना पुन्हा एकदा उद्योग खात्याची जबाबदारी सोपवली आणि बावनकुळे यांच्याकडे तर आपल्या या राज्याचं महसूल खातं सोपवून दिलं. माझं वाक्य लक्षात ठेवा मित्रांनो, माझं स्वतःचं देखील बावनकुळेंच्या एकंदर कार्यपद्धतीवर नक्कीच लक्ष आहे. हेच ते बावनकुळे जर त्यांनी निदान यावेळी आपल्या खात्याचा पारदर्शी आणि उत्तम कारभार चालवला तर बावनकुळे फडणवीस दिल्लीत गेल्यानंतर कुठल्या कुठे गेलेले असतील. न भूतो न भविष्यती एवढं प्रचंड काहीतरी त्यांच्या पदरात टाकून फडणवीस दिल्लीत निघून जातील. नेमकी तीच बाब मला सामंतांना सांगायची आहे की शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये थेट एकनाथ शिंदेनंतर फडणवीसांना भावलेलं आवडलेलं व्यक्तिमत्व, विशेषतः संघटनेच्या बाबतीत, संघटना उभी करण्याच्या बाबतीमध्ये आणि कोकण विरोधकांपासून हिरवून घेण्याच्या बाबतीमध्ये त्यांना उदय सामंतांची ताकद माहिती आहे, त्यांचा उत्साह, त्यांची पैसे खर्च करण्याची दानत आणि हे दोघंही बंधू अमुक एखादी जबाबदारी जेव्हा अंगावर घेतात तेव्हा भल्या भल्यांना गारद करतात. आणि हेच नेमकं फडणवीसांना, अगदी एकनाथ शिंदेंना देखील मनापासून भावतं. आणि यावेळी तर फडणवीसांना आपलं हे राज्य उद्योग क्षेत्रात त्यात आमूलाग्र बदल घडवून आणायचा आहे, केलेल्या चुका त्यांना सुधरवायच्या आहेत आणि उद्योगाच्या बाबतीत त्यांना आपली स्पर्धा थेट गुजरातशी करायची आहे. आणि ते घडवून आणण्यासाठी या दिवसामध्ये नाही म्हणायला फडणवीस काही कडक धोरणं स्वीकारत आहेत, ज्याचं स्वागत सामंतांनी करणं गरजेचं आहे. त्यातून कदाचित त्यांच्या आसपासचे काही स्वार्थी दुरावतील, नाराज होतील किंवा कदाचित एखाद्या बाबतीमध्ये आर्थिक झळ एखाद्याला पोहोचू शकेल, पण राज्याच्या आणि स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी आणि भल्यासाठी उदय सामंत यांनी he must follow to Fadnavis. Uday Samant आणखी आणखी पुढे निघून जाते. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.